आपण सोलापूर जिल्ह्यातून बाजारभावाची स्थिती बघणार आहोत. आज शुक्र सॉरी आज आहे सोमवार, बरोबर. आज सोमवार, तारीख आहे अकरा. अकरा तारीखचा बाजारभाव काय आहे हे आपल्याला बघायचं आहे. आज आहे सोमवार, परत म्हणसाल नाही तर आज शुक्रवार नाही सोमवार काय बोलता हो. तर बऱ्याच शेतकऱ्यांना कन्फ्युजन असते की आज बाजारभाव हा लाईव्ह आहे, पण बऱ्याच शेतकऱ्यांना हे म्हणजे माहीत नसते. पण ॲक्च्युली त्यांना सांगतो, मला कमेंट आले होते की हा बाजारभाव लाईव्ह आहे का, म्हणजे दुपारी बघत असताना तुम्ही दुपारी बारा वाजता पण बघता, एक वाजता पण बघू शकता, दोन वाजता बघू शकता. म्हणजे आज दिवसभर हा अपलोड होतो व्हिडिओ. आता हा लाईव्ह व्हिडिओ आहे. सकाळचे बघू शकता तुम्ही, सकाळचे दहा वाजून दोन मिनटं जवळपास होत आहेत, बरोबर. आणि आज आहे सोमवार, तारीख आहे अकरा. परत म्हणू नका हा व्हिडिओ लाईव्ह आहे का, तर हा लाईव्हच व्हिडिओ आहे आणि सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा बाजारभावाची परिस्थिती बघत आहात. सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आज परिस्थिती काय आहे ते जाणून घ्यायचं आहे. तत्पूर्वी शनिवारचा मार्केट काय होता, शनिवारचा बाजारभाव काय होता, शनिवारी काय आवक होतं हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. कोणाला माहीत असेल तर त्यांनी कमेंट करून मला सांगा जरा. आपण म्हणजे त्या स्थिती त्या परिस्थितीनुसार आज बाजारभावामध्ये काय बदल होणार आहे ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. लिलावाला सुरुवात झालेली आहे, तीन नंबर शेडपासून सुरुवात झालेली आहे. मी आहे अनिल आणि व्हिडिओ सुरू करूया. एकाहत्तर लोक आपण जवळपास आहोत. तर सुरुवातीला गौस यांचा, मोहम्मद गौस यांचा बाजारभाव बघायचा आहे, नंतर ना कदम अण्णा यांचा बघू, वेळ भेटला तर खलिफा यांचा बाजारभाव बघू. तर शनिवारचा काय बाजारभावाकडे फक्त दहा जणांनी लाईक केलेला आहे, म्हणजे दहा जणांनी निस्वार्थपणे माझ्यावर प्रेम करतात, धन्यवाद. आणि सर्वांना विनंती आहे, आपण जवळपास एकशे पंधरा लोक जुळलेले आहोत. सोलापूरमध्ये सध्याला पाऊस नाही आहे, हे परवाचं पा-, पाणी आहे, वाळेल नाही आहे. तर बघूया परिस्थिती बाजारभावाची काय आहे. सर्वांचं स्वागत आहे, नमस्कार सर्वांना. कधी तर कारंडे यांचा नेला गणेश, सॉरी मला माहित नाही आहे ॲक्च्युली, पण मी प्रयत्न करेन सर्वांचा दाखवण्याचा. ओके, सोळाशे रुपये भाव मला आवाज येतोय. कडक कडक आहे, कडक आहे बाजारभाव, सोळाशे रुपये चालू आहे. हनुमंत नमस्कार. सोळाशे रुपये बाजारभाव सध्याला गेलेला आहे. लिलावाला सुरुवात होऊन पाचच मिनिटं झालेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातनं तुम्ही बाजारभाव बघत आहात. कडक बाजारभाव सध्याला गेलेला आहे सोळाशे रुपये. बस दोन मिनिटं सरका जरा, एक मिनिट सरका, जातो.
दोन हजार, दो हजार, दो हजार अन्ना. हाँ, पंधरा, सोळा, सतरा,
शेतकरी मित्रांनो, आज आवक काही कमी आहे, पासष्ट गाड्यांची आवक आहे. टॉप मारत आहे सोलापूर बाजारमधला बाजारभाव. बाजारभावाची परिस्थिती टॉप मारत आहे. दोन हजार रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. कांदा गुलाबी आहे, साईज एवढी व्ही I P कांदा नाही आहे. सोलापूर जिल्ह्यातनं बाजारभाव बघत आहात, टॉप कांदा जात आहे. दोन हजार रुपये बाजारभावाची परिस्थिती झालेली आहे. आणि व्हिडिओ माहितीपूर्वक वाटत असेल तर तुम्ही मला जरा लाईक करून घेऊ शकता. आणि जे सध्याला नवीन आहेत, बाजारभाव बघत आहेत, माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांना विनंती आहे आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सुरुवातीला मोहम्मद गौस यांचा बाजारभाव बघत आहोत तुम्ही. हा दोन हजार रुपये असा बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे.
लाईक खूपच कमी आहेत. पन्नास लाईक पूर्ण करीत चला.
चला चला, पालक मालक आले,
हो, तिकडे असतो ना. मग भेटले की मला मला शेट द्या, सिनियर सिनियर म्हणलं.
भेटले.
अठरा सौ अठरा सौ अठरा सौ अठरा सौ
क्या वगैरह
शेतकरी मित्रांनो, अठराशे रुपये बाजारभाव चालू आहे. साईजने थोडा लहान आहे.
अठरा सौ अठरा सौ अठरा सौ अठरा सौ
सर्व शेतकऱ्यांचं स्वागत आहे. सोलापूर मार्केटमधला कांदा बाजारभाव टॉपचा मारत आहे. तर आज दोन हजार रुपये बाजारभाव आपल्याला दिसून येत आहे. आवक कमी आहे, पासष्ट गाड्यांची आवक आहे. सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. सर्वांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या. शंभर लाईकचं टार्गेट आहे आपलं. आपण सुरुवातीला मोहम्मद गौस यांचा बाजारभाव बघत आहोत. तिकडे सुरुवातीला झालेला आहे, तिकडून अठराशे रुपये, दोन हजार रुपये असा बाजारभाव आपण बघण्यात आलेला आहे. आता गोल्टी कांदा आहे, साडे तेराशे रुपये जातोय. आवाज येतोय का बघा. गोल्टी कांदा आहे, नाही सॉरी गोल्टा आहे.
साढ़े तेरह जान दे बोले शांति साढ़े तेरह.
बाळू सुत्रे नमस्कार. तेराशे पन्नास रुपये गोल्टा कांदा गेलेला आहे. बाजारभाव बघा चांगला आपल्याला परिणाम दिसून येत आहे. तो कांदा मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. साईजने लहान आहे, तेराशे पन्नास रुपये. ओ मालक दोन मिनिटं सरका.
नहीं भैया फुली चार. हाँ वो बोला हुआ. हाँ
ఏడు బస్ నాలుగు బస్తాలు రాయి.
ఏళ్ళు.
పదిహేను ఇరవై.
प्रशांत यांचा कमेंट आहे, भाऊ तुमच्या व्हिडिओचा टायमिंग करेक्ट आहे.
दो हजार दो हजार दो हजार दो हजार जाते ओ V S R V S R
Satish बरोबर आहे, आवक भरपूर कमी आहे.
क्या करो जल अठरा सौ अठरा सौ अठरा सौ अठरा सौ एवढं अठरा एकोणीस साडे अठरा साडे अठरा साडे अठरा साडे अठरा जाते साडे अठरा रुपये
अण्णा नाही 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 जाणे अठरा जाणे.
साडे अठराशे रुपये भाव जातोय.
साडे अठरा हा एकोणीस एकोणीस एवढी
ओके, शेवटी एकोणीसशे रुपये तो कांदा गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जो गोल्टा कांदा आहे मगाशी तेराशे किंवा साडे तेराशे रुपये गेला होता, तुम्ही बघितलेला आहे. गोल्टा कांद्याला बाजारभाव अशा पद्धतीने आहे. आणि पुढचा बाजारभाव बघूया.
विजय यांचा कमेंट आहे, दर कसा आहे? विजय बऱ्यापैकी बरा दिसतोय, कारण आज आवक कमी आहे. तर आपल्याला पुढच्या दहा मिनिटामध्ये मार्केटचा काय बाजारभावाची परिस्थिती आहे ते कळेलच.
सोलह, सत्रह, सत्रह, हाँ, बारह, तेरह, साढ़े तेरह, चौदह, चौदह, सव्वा चौदह, साढ़े चौदह, पौने पंद्रह, सव्वा पंद्रह, साढ़े पंद्रह, पौने सोलह, पौने सोलह, हाँ, पंद्रह पंचहत्तर ठीक है, हाँ, इक्कीस, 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 इक्कीस,
एकवीसशे रुपये चालू आहे.
इक्कीस जानते करो. हाँ, तुम्हारे इक्कीस जानते, इक्कीस कोण आहे शेतकरी?
गोकुळ हायेस्ट चालू आहे हाच एकवीस रुपये.
बावीस, साडे बावीस, तेवीस, तेवीस, तेवीसशे, तेवीस सौ,
गोकुळ तेवीस रुपये गेलेला आहे, दोन हजार तीनशे रुपये हायेस्ट.
सतरा सौ,
आपल्याला बाजारभावामध्ये जरा चांगली परिस्थिती दिसून येत आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही हा सोलापूर जिल्ह्यातनं बाजारभाव बघत आहात. आज सोलापूर मार्केटमध्ये फक्त पासष्ट गाड्यांची आवक आलेली आहे. आवक कमी असल्यामुळं बाजारभावामध्ये चढ उतार दिसत आहे, म्हणजे चढच दिसत आहे. सांगायचं एक ते झालं, बोलायचं एक ते झालं. ब्याऐंशी लोकांनी लाईक केलेलं आहे. विनंती आहे लाईक करून घ्या. पुढं गोल्टा कांदा आहे, जरा पंधराशे रुपये जातोय.
साढ़े पंद्रह, सोलह, सोलह इसमें जीके, हाँ, ग्यारह, बारह, तेरह, चौदह,
ओके, सोळाशे रुपये गेलेला आहे. त्याच्यापेक्षा साईज लहान आहे, चौदाशे रुपये चालू आहे.
चौदह, चौदह, हाँ, चौदह, वी एस आर, हाँ, पंद्रह,
तो कांदा चौदाशे रुपये गेलेला आहे, हा कांदा सोळाशे रुपये गेलेला आहे. दोन्ही कांदे मी जवळ घेऊन दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हा सोळाशे रुपयाचा कांदा अगोदर दाखवतो, साईजने मोठा आहे, साठवलेला कांदा दिसतोय आणि पुढे तो गोल्टा कांदा आहे, याच्यापेक्षा साईजने तो कांदा लहान आहे, तो चौदाशे रुपये गेलेला आहे. म्हणजे दोन्ही कांद्यामध्ये दोनशे रुपयाचा फरक आहे. बघू शकता तुम्ही, हा कांदा बघू शकता, गोल्टा आहे हा, एवढा पण व्ही आय पी कांदा किंवा भरपूर मोठ्या साईजचा कांदा नाही आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे व्हिडिओला लाईक करून घ्या आणि सर्वांचे कमेंटचे उत्तर मी देऊ शकत नाही आहे सध्याला, कारण मी स्क्रीनकडे बघत नाही आहे, कमेंट वाचत नाही आहे. फक्त दोन मिनिटं थांबा. हा दोन्ही कांदे मला दाखवायचे आहेत. हा सोळाशे रुपयाचा कांदा गेलेला आहे. मोहम्मद गौस यांच्या लिलावामध्ये आपण बघू शकता एक हजार सहाशे रुपये, साईजनी मोठा आहे आणि हा बाजूचा कांदा साईजनी थोडा लहान आहे, हा चौदाशे रुपये गेलेला आहे. शंभर लाईक झालेले आहेत, सर्वांना मनापासून धन्यवाद. टॉप पर्यंत आता हायेस्ट कांदा दोन हजार तीनशे रुपये पर्यंत गेलेला आहे. दोन हजार तीनशे रुपयाचा कांदा तिकडे आहे. हायेस्ट बाजारभाव आपण आतापर्यंत बघितलेला आहे दोन हजार तीनशे रुपये.
दो हजार,
बापूजी दोन मिनिटं.
सत्रह, अठरा, साडे अठरा,
अजय बरोबर पंचावन्न गाड्या बरोबर.
साडे अठरा,
चारशे चौदा सध्याला लोक बघत आहोत, सर्वांना सॉरी म्हणतो. पंचावन्न गाड्या आलेल्या आहेत, मी पासष्ट सांगितलं होतं.
पंधरा, पंधरा, पंद्रह पंद्रह
चारशे चौदा लोकांना सॉरी सॉरी सॉरी, कारण मी पासष्ट गाड्या सांगितलं होतं, पण ॲक्च्युली पंचावन्न गाड्यांची आवक आहेत.
पंद्रह नौ सौ तीन पैकेट हो तीन पैकेट लो एटी
विनय बरोबर आहे. आज
इसे हाँ
आज बाजारभावामध्ये सुधारणा आहे विनय.
साढ़े अठरा साढ़े अठरा साढ़े अठरा साढ़े अठरा उनके साढ़े अठरा साढ़े अठरा
सुधारणा आहे. चारशे लोक आहेत. दीडशे तुम्हाला दीडशे घेते. तेरा म्हणजे तीनशे
वाढवा साढ़े अठरा साढ़े अठरा
शेतकरी मित्रांनो, साडे अठराशे रुपये बाजारभाव चालू आहे. मोहम्मद गौस यांचा लिलाव आपण बघत आहोत. साडे अठराशे रुपये बाजारभाव आहे, पण या कांद्यामध्ये गुलाबी कलरचा कांदा नाही आहे. कांदा जो भिजलेला वाटतोय आणि म्हणजे कलर नाही आहे, पांढरे कलर आहे त्या कांद्याला.
हाँ अठारह सौ
वाढला आहे.
अठराशे रुपये चालू आहे.
अठारह सौ एटी
तेवीसशे रुपयेपर्यंत गेले पाहायला मिळते दोन वक्कल.
सही है.
शेतकरी मित्रांनो, कांद्याला साईज आहे, पण तो साडेसतराशे रुपये भाव चालू आहे. अरे बापरे, सरका हो मालक दोन मिनिटं.
साढ़े सत्रह हाँ अठारह सौ अठारह
जय श- काय जय जय सेवालाल. नाही.
हे तिच्या असं लोक असं मध्ये हे व्हिडिओ करता येत नाही. साडे सतराशे रुपये काहीतरी कांदा गेलेला आहे. कांदा तुम्हाला क्वालिटी मी दाखवणार आहे, काय कलरचा कांदा आहे. ह्याच्यामध्ये कलर उडालेला आहे, कांदा पांढरा कलर आहे आणि काजळी निघालेले कांदे भरपूर आहेत. तिथं बघू शकता तुम्ही. हा सतरा किंवा साडे सतराशे रुपये गेलेला आहे. ते मध्ये माणूस उभारलं होतं म्हणून मी समोर गेलो नव्हतो. आणि हा कांदा अशा पद्धतीचा, काही कांदे डागेल आहेत आणि हा पूर्ण कलर कांदा नाही आहे. हे बघू शकता तुम्ही कसा अर्धा पांढरा आणि अर्धा नारंगी कलरचा कांदा आहे. सतराशे रुपये असं काहीतरी गेलेलं, बरोबर. एकशे अठ्ठावीस लोक, धन्यवाद सर्वांना. दीडशे लाईक पर्यंत घेऊन चला. मोहम्मद गौस यांचा लिलाव आपण बघत आहोत. पूर्ण गुलाबी कलरचा कांदा आहे. ओके, दोन हजार रुपये काहीतरी गेलेला आहे. एक मिनिट.
हाँ पंद्रह पंद्रह नंबर पंधरा पंधरा शिक्के
आज पासष्ट गाड्यांची आवक आहे. आज लवकर बाजारभाव संपणार आहे, मार्केट लवकर संपणार आहे. एकशे अडोतीस लोक. आता विचारू शकता तुम्ही, विचारा काय कमेंट असेल तर विचारा. बांगलादेशची जी परिस्थिती आहे त्याची एक बातमी समोर आलेली आहे. बांगलादेशबद्दल बोलायचं आहे का लिलाव दाखवायचा आहे, मला कमेंट करा. साडे अठराशे रुपये भाव चालू आहे.
दो हजार दो हजार दो हजार दो हजार
पूर्ण फुल टॉप कांदा चालू आहे, टॉप मार्केट आहे.
दो हजार चलो इसी
दोन हजार रुपये भाव जात आहे. गुलाबी कलरचा कांदा आहे, कलर कांदा आहे.
एम जी के
ओके, मार्केट सध्याला टॉप मारत आहे सोलापूर मार्केट. तुम्ही कोणत्या गावातनं व्हिडिओ बघत आहात सांगा.
पंद्रह सोलह सोलह ओके सोलह
अक्षय एक नंबर दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत बघितलेला आहे.
हाँ पंद्रह पंद्रह पंधरा पंधरा
अनिल होलकर, सॉरी, घेऊ लवकर.
पंधरा बीजी करो.
पंधरा हजार रुपये मोठी अमाऊंट आहे माझ्यासाठी, तेवढे पैसे नाही आहेत.
पच्चीस जी के हा पंधरा सोळा
प्रशांत नक्कीच सांगेन.
साडे सोळा साडे सोळा साडे सोळा व्ही एस आर
गणेश बरोबर आहे, बांगलादेशचा कांदा निर्यात
सोळा
हे आई घातली, ए बापरे. तर शेतकरी मित्रांनो, जो मगाशी दोन हजार तीनशे रुपयापर्यंतचा टॉप कांदा गेला होता, आता इथं एक दोन तीन तीन पिशव्या टॉपचा कांदा आहे, टॉपचा माल आहे. बघूया काय जातोय. मोहम्मद गौस यांच्या लिलावामधला टॉपचा बाजारभाव आपण बघत आहोत. चांगला कलर, चांगला साईजचा कांदा आहे, गुलाबी कलरचा कांदा आहे. हा माझ्या मते दोन हजार, दोन हजार दोनशे असा माझा अंदाज आहे. तुमचा अंदाज काय आहे सांगा. आणि कमेंट आलं होतं की बांगलादेशबद्दल माहिती सांगला. बांगलादेशबद्दल माहिती सांगायची झाली तर फक्त दोन मिनिटात चर्चा करू त्याच्यावर. बांगलादेशमध्ये अजून कोणत्याही प्रकारचा एक्सपोर्ट कांदा होत नाहीये, भारताकडून कोणताही निर्यात होत नाहीये. फक्त काल काल संध्याकाळपर्यंत बातमी मला एवढीच माहीत आहे की तिथं अजून तिथला सरकार I P दिलेला नाहीये. I P म्हणजे इनपुट परमिट अजून तिथं अवेलेबल झालेलं नाहीये. आज काय बातमी निघत आहे ते तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये कळून जाईल, त्याची माहिती मी देईन बांगलादेशमध्ये, बांगलादेशची माहिती. सॉरी, हे जरा कसं बॉस गडबडमध्ये होत असते.
अठरा सौ
एकशे बासष्ट लोक झालेले आहेत, दोनशे लाईक पर्यंत घेऊन चला. मोहम्मद गौस यांचा लिलाव आपण बघत आहोत. दोन हजार तीनशे रुपयापर्यंत हायेस्ट बाजारभाव तिकडे कोपऱ्यामध्ये बघू शकता, दोन हजार तीनशे रुपयापर्यंत गेलेला आहे. तसाच कांदा, तसाच क्वालिटी आणि कलर कलर कलरचा गुलाबी कलरचा कांदा आहे.
साडे सतरा
अठराशे रुपये गेले, पण ते लोक म्हटल्यामुळे साडे सतराशे वरती आलेला आहे.
गुरु साडे सतरा साडे सतरा साडे
सागळे लहू दोन मिनिटं देतो मालक.
हा हा ओके
हा मोठा कांदा
आता मोठा कांदा आहे, कलर कांदा आहे, हाच आपल्याला बघायचा होता कांदा कुठंपर्यंत जाणार आहे. अठराशे रुपयापासून सुरुवात झालेली आहे.
हा मोठा कांदा आहे, तुम्हाला काय वाटतं?
बस. बोलो गुरु गुरु बोलो गुरु
दुसरी पिशवी फोडायला लावलेल्या आहेत. अ, चांगल्या पद्धतीनं बघण्याचा प्रयत्न चालू आहे. बावीसशे रुपये बाजारभाव टॉप मारलेला आहे.
बावीस सौ बावीस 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 साडे बावीस तेवीस एम तेवीस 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 कोणी शेतकरी तेवीसशे तेवीस सौ तू समाधान तेवीस सौ एम.
ओके, धन्यवाद. लाईक केला.
शेतकरी मित्रांनो, परत एकदा दोन हजार तीनशे रुपये असा टॉप मारलेला आहे कांदा.
Sorry sorry. शेतकरी मित्रांनो, परत एकदा मोहम्मद गौस यांच्या लिलावामध्ये टॉप वक्कल टॉप कांदा गेलेला आहे. दोन हजार तीनशे रुपये असा हायेस्ट बाजारभाव गेलेला आहे. शेतकरी समाधान आहेत का असं विचारण्यात आलं होतं. सध्याला शेतकरी एवढ्यामध्ये कुठं आहेत माहीत नाही. परत एक बाजूचा वक्कल बावीसशे रुपये जात आहे.
बावीस सौ किती? बावीस सौ, बावीस सौ,
नहीं, गलत है, हमारे से ज्यादा मालूम है तुम्हारे को ये.
बावीस सौ ध्यान दे, बावीस सौ एम जी के अविनाश
परत तो कांदा बावीस रुपये गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, सांगायचं झालं तर आज सोलापूर मार्केटमध्ये मार्केट मारत आहे सध्याला. एकवीस रुपयापासून लिलावाला सुरुवात झालेली आहे. मगाशी सारखा तेवीसशे रुपये सारखा कांदा आहे हा.
एकवीस, एकवीस, एक घटा आता है.
शंकर दोन मिनिटं, आवक कमी आहे म्हणून दर वाढले का? शंकर यांचा कमेंट आहे, आवक कमी आहे म्हणून दर वाढलेला आहे का?
एकवीस, एकवीस, ईश्वर बाबू
तेरा पाकिट आहेत, तेरा पिशव्या आहेत. एकवीस रुपये बाजारभाव चालू आहे. लिलाव पूर्ण अजून झालेला नाहीये. मोहम्मद गौस यांचा आपण बाजारभाव बघत आहोत. एकवीसशे रुपये बाजारभाव चालू आहे.
एकवीस, मैं भरता हूँ बड़े करो. एकवीस, एकवीस, ट्वेंटी एकवीस, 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 कोण आहे शेतकरी? एकवीस,
ओके शेतकरी मित्रांनो, एकवीसशे रुपये, दोन हजार शंभर रुपये असा कांदा गेलेला आहे तो.
सोळाशे रुपये तिकीटला दोन दोन रुपये वाढ आहे का?
अरे बापरे, ओ मालक दोन मिनिटं सरका जरा, दोन मिनिटं सर. शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता तुम्ही, कांद्याची साईज बघू शकता. कांदा हा वाळलेला आहे. विशेष म्हणजे या कांद्याला एवढा पाऊस झालेला आहे, थोडाही पाणी लागलेला नाहीये. शेतकऱ्यांचं अभिनंदन आहे, त्या शेतकऱ्यांचा जराही कांदा हा भिजलेला नाहीये किंवा याला एक प्रकारे हे आलेला नाहीये. तर सोलापूर मार्केटमध्ये आज अठरा रुपयापासून तेवीस रुपयेपर्यंत, दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत असे आपल्याला कांदे दिसून आलेले आहेत. एक नंबर मार्केट आज सोलापूर मार बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. आणि मगाशी हा कांदा काय गेलेला आहे कोणाला माहीत आहे का सांगा. हा जरा पत्तीने कलर मिक्स झालेला आहे कांद्यामध्ये, कारण भिजलेला आहे असा वाटतोय हा कांदा. सतराशे रुपये काहीतरी गेला होता, बरोबर. एकशे ब्याण्णव लोक आपण सध्याला लाईक केलेले आहेत. सर्वांना धन्यवाद. अडीचशे लाईक होतेत का बघा. आणि आज सोलापूर मार्केटमध्ये फक्त पंचावन्न गाड्यांची आवक आहे, बरोबर. मी मगाशी पासष्ट सांगितलं असेल, त्याच्यामुळं मी तुम्हाला पासष्ट वेळा सॉरी म्हणतो. आज सोलापूर मार्केटमध्ये फक्त पंचावन्न गाड्यांची आवक आलेली आहे. आणि इकडे भरपूर गुलाबी कलरचे कांदे आहेत. दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत असा हायेस्ट बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही हा बाजारभाव बघत आहात. हा कांदा बघू शकता तुम्ही, हा टॉप मारलेला वक्कल आहे.
दोनशे सोळा म्हणजे पंधरा ते वीस जणांनी इमिजिएट लाईक केलेला आहे. धन्यवाद सर्वांना.
तेच ना, न्यूजला गेला ना आता शेतकरी घेऊ न्यूजला.
हा हो नमस्कार, बोला.
शेतकरी शेतकरी मी गाडीवाला आहे. चांगला माल.
किती गेलाय?
तेवीस रुपये.
दोन हजार तीनशे ना?
हा, दोन हजार तीनशे.
कुठं गाव कुठलं?
श्रीगोंदा.
श्रीगोंदा. किती महिन्याचा स्टॉक केलेला आहे कांदा? साठवलेला आहे ना?
साठवलेलाच माल आहे.
किती महिने साठवलं?
एप्रिलच्या अगोदर, एप्रिल मध्ये निघलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, एप्रिलमधून हा कांदा साठवण्याचा प्रयत्न केला होता. तीन जवळपास अडीच ते तीन महिने कांदा साठवला होता. श्रीगोंदा येथून हा मार्केटमध्ये आलेला कांदा आहे. शेतकऱ्यांसोबत आता आपण चर्चा केलेली आहे. दोन हजार तीनशे रुपये असा टॉप मारलेला आहे कांदा. नाव काय आपलं?
संतोष सुळ.
काय गेलं भाव? एक नंबर भाव.
एक नंबर नाही, कांदा दोन नंबरचा आहे मामा.
तुमचा कोणता गेलेला एक नंबर?
माझा गेला एक नंबरचा तेवीस रुपये.
तेवीस रुपये.
हा.
ओके. बरं, याला पावडर कोणता मारलेला आहे? पांढरा आहे की साठवलं? पावडर मारलेला आहे, साठवलेला आहे, बीसी पावडर. ओके, धन्यवाद भाऊ.
अहो युट्यूबला टाका.
युट्यूबला आहे, युट्यूबला आहे. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, तर त्या कांद्याला पावडर मारून साठवलेला कांदा होता. एप्रिलमध्ये काढणी झाली होती त्या कांद्याची. एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे जवळपास तीन महिने जवळपास तो कांदा साठवण्यात आला होता. आणि शेवटी तो कांदा आज दोन हजार तीनशे रुपये असा टॉप कांदा त्यांना बाजारभाव भेटलेला आहे. तसं बघायला गेलं तर हा तेवीस रुपये किंवा साडेतेवीस रुपये पण असा बाजारभाव आपल्याला सध्याला परवडत नाही शेतकऱ्यांना. जवळपास अडीच हजार रुपयाच्या वर कांदा पाहिजे. तर आता कमेंट वाचूया, काय कमेंट असतील तर मला कमेंट करू शकता. दोनशे पस्तीस, धन्यवाद सर्वांना. अडीचशे पर्यंत चला, मी पण पुढे जातोय. अं, महेशिदा कमेंट वाचतो मी आता, काही प्रश्न असेल तर विचारू शकता. आणि राहिला विषय बांगलादेश निर्यातीचा, बांगलादेशमध्ये I P अजून कन्फर्म झालेला नाही आहे. जेव्हा I P confirm होईल, म्हणजे input permit, Bangladesh input permit तिथल्या आयातदारांना देईल, तेव्हा कन्फर्म होईल की आपल्या भारत देशातनं निर्यात कधीपासून होणार आहे. भारत मालक आपण तेच बोलतो आहोत, निर्यात अजून सध्याला नाही आहे. जेव्हा I P देईल बांगलादेश सरकार, जेव्हा I P permit, input permit confirm करेल तेव्हा निर्यातीला सुरुवात होईल. अजून तर काल संध्याकाळपर्यंत कोणती बातमी आलेली नाही आहे. आजचा अपडेट काय आहे ते मी तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये कळवेल. मराठी ज्ञान यांचा कमेंट आहे, नवले यांचा कमेंट आहे, आज टॉप काय आहे सर? नवले यांचा कमेंट आहे, आज टॉप कांदा काय आहे? नवले, आज टॉप कांदा दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत दिसलेला आहे. बाकी एक नंबर मार्केट चांगला बाजारभाव आपल्याला दिसून आलेला आहे. अठरा, एकोणीस, साडे एकोणीस, वीस, एकवीस, साडे एकवीस, बावीस रुपयेपर्यंत टॉप कांदा गेलेला आहे. सर्वात हायेस्ट क्वचित वक्कल हे दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत आपल्याला बघायला भेटलेले आहेत.
रोहित पवार काय म्हणता? नवरावरून खलिफा बाजारभाव दाखवा. रोहित पवार नवरा येथून व्हिडिओ बघत आहात, खलिफा यांचा बाजारभाव दाखवायला सांगत आहेत. तर खलिफा यांचा बाजारभाव थोड्या वेळाने अजून सुरू होईल, दहा ते पंधरा मिनिटांनी सुरू होईल. Thank you so much Navale Amol, धन्यवाद बॉस, thank you. तुम्हाला पण एकच रिक्वेस्ट आहे, एक विनंती आहे, एक अ, आपला जो हा लिंक आहे तो तुमच्या ग्रुपमध्ये दोघांना पाठवा किंवा एका ग्रुपवर पाठवा. एवढीच माझ्यासाठी एक हेल्पफुल माहिती, हेल्प करा. बाकी आज पासष्ट हे जे आयला पासष्ट यायला लागले, पंचावन्न गाड्यांची आवक आहे. ते शनिवारचं बहुतेक, हा बरोबर आहे, शनिवारचं मी डोक्यामध्ये ठेवलं होतं. शनिवारी पासष्ट गाड्यांची आवक होती आणि शनिवारी आपल्याला बाजारभाव हे बावीस रुपयेपर्यंत दिसून आले होते. क्वचित बावीस रुपये आणि एक नंबर दोन हजार रुपयेपर्यंत दिसून आले होते. त्याच्यामुळे ते शनिवारचं डोक्यात बसलेलं आहे माझ्या. तर आज पंचावन्न गाड्यांची आवक आहे, दोन हजार तीनशे रुपये क्वचित आहे आणि वीस एकवीस हे वीस एकवीस रुपये बाजारभाव आहे. मराठी ज्ञान यांचा कमेंट आहे, शेतकऱ्यांकडे चाळीमध्ये किंवा स्टॉक किती कांदा आहे जरा पर्सेंटेजमध्ये सांगा, इतर शेतकरी सांगा. मी परवाच्या व्हिडिओमध्ये मला कमेंट आले होते की चाळीस सॉरी पन्नास ते साठ टक्के कांदा अजून शिल्लक आहे. शेतकरी मित्रांनो, हा कांदा भिजलेला आहे, अ, पावसामध्ये हा शंभर टक्के भिजलेला कांदा आहे. तर हा कांदा नासलेला पण आहे, अजून याचा लिलाव झालेला नाहीये, लिलाव होईलच. आणि पत्ती पण निघालेला कांदा आहे.
ये इधर इधर।
ओ नमस्कार.
अबे डिस्काउंट रेट नहीं डालने का.
डिस्काउंट है
हाँ, डिस्काउंट बोले तो क्या रहता मालूम क्या है?
आपका क्वचित?
कौन भी जो बाजार लेवल के ऊपर जो है ना बेचने लगे आप भैर को, बोगस रेट नहीं डालने का.
हाँ हाँ,
शेतकरी की दिशा बोलू की तो लाइव लाइव दलाल क्या करता मालूम क्या?
बोगस नहीं, लाइव है, जो जा रहा वो है,
कहा दलाल क्या करता मालूम क्या?
चालू आहे.
जो फोन में नहीं बिके तो है ना बाजार छोड़ को दो तीन रुपए नजीक के दाल को बेचता.
बराबर है.
ये दिमाग चलाने का फोन
नहीं बराबर है, जो रेगुलर है ना दो हजार के अंदर वो
जाने दो. लाइन रामपुर मिला करने का
वो आपका नाम क्या है? अभी चालू नहीं हुआ ना?
अच्छी बात बता दो जा भाई.
हाँ मैं अच्छी बात होता था. अ, पांढरा कांदा आला आहे का? डीके पांढरा कांदा अजून आलेला नाही आहे. डीके मी बघतोय, तोच बघतोय. डीके डबल नाईन झिरो बरोबर ना? बोला घे.
रोज का
शेतकरी मित्रांनो, आता व्हिडिओ आपण थांबवणार आहोत. जवळपास पंचवीस तीस मिनिटं झालेले आहेत. तीनशे लाईकपर्यंत घेऊन चला अशी आशा करतो. राहिला विषय बांगलादेशचा, अजून कोणताही
नोटिफिकेशन नाही.
नोटिफिकेशन किंवा माहिती समोर आलेली नाही आहे.
दोन दिवसात पोहोचूया.
जवळपास पंधरा ऑगस्टपर्यंत मी पण आशा करतोय पंधरा ऑगस्टला भारताकडून एक गुड न्यूज यायला पाहिजे.
पंधरा ऑगस्टला बंद असते बॉर्डर. सांगा हो.
विनय, जय जवान जय किसान. ए ओके जिगर.
काय म्हणलं? काय म्हणलं?
अ, पाऊस आहे का भास्कर? पाऊस नाही आहे सध्याला भास्कर. नवीन कांदा अ, पांढरा आला आहे का?
हो, गांधीचा घेतो.
हो, अपलोड झाले का?